लक्ष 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 लक्ष.
नाशिक आयटीआयची दयनीय अवस्था, मागण्या फेटाळल्याने आंदोलनाची चेतावणी. मागण्या मान्य न झाल्यास आयटीआय नाशिकमध्ये शिक्षण संघटनेचे आंदोलन. नाशिकमधील औद्योगिक प्रशिक्षण केंद्र म्हणजेच आयटीआयची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. नाशिक तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थी आणि प्रशिक्षण देणाऱ्या शिक्षकांच्या वारंवारच्या मागण्या प्रशासनाकडून फेटाळल्या जात आहेत. या पार्श्वभूमीवर शिक्षकांनी उपसंचालक श्री मुंडासे यांना मागण्यांचं निवेदन सादर केलं. तसेच महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री तेलंगे यांनाही निवेदन देऊन काही दिवसांचा अवधी देण्यात आला आहे. सध्या आंदोलन स्थगित ठेवलं असलं तरी ठरलेल्या मुदतीत मागण्या मान्य झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा शिक्षण संघटनेने दिला आहे.
सातपूर, नाशिक सातपूर या ठिकाणी I T I, Veer Savarkar I T I या ठिकाणी अ, शिक्षकांनी एक उपोषण करून आंदोलन केलं होतं आणि त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या, अशा चौदा त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. त्यापैकी काही महत्त्वाच्या म्हणजे त्यांच्या वेळोवेळी ज्या होणाऱ्या मिटिंगाची इतिवृत्त त्यांना मिळत नाही. त्यानंतर महत्त्वाची मागणी म्हणजे जो कच्चा माल ल- लागतो अ, प्रशिक्षणासाठी, तो सुद्धा वेळोवेळी सांगून सुद्धा तो मिळत नसल्यामुळे अशा त्यानंतर अ, त्यांचे शौचालय सहा सहा लाखाचे निविदा काढून सुद्धा ते शौचालयाची अवस्था आपण बघितली, अतिशय दयनीय अवस्था शौचालयाची आहे आणि ह्या ढोबळ सगळा कारभार या ठिकाणी जो चाललेला आहे त्याच्या विरोधात संचालकांच्या उपसंचालकाच्या विरोधात त्यांनी आज उपोषण केलं होतं. परंतु संचालक नसले या ठिकाणी नाही, अ, ते काहीतरी ड- अ, ट्रेनिंगला गेलेल्या असल्या कारणामुळे त्यांनी आज उपोषण स्थगित केलं आहे.
ट्रेनिंगला
परंतु त्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी व सेवानिवृत्त जे शिक्षक आहेत त्यांच्यासुद्धा हक्कासाठी, न्यायासाठी ते लढणार आहेत आणि त्यांना जे आश्वासन मिळालं आहे की तुमच्याशी लवकरात लवकर बैठक घेऊन तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण केल्या असं आश्वासन दिल्यामुळे त्यांनी ते आज थांबवलंय. परंतु लवकरात लवकर त्यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर त्यांनी पुन्हा ते आंदोलन घेतील. मी शिवसेना शिंदेसाहेब गटाच्या वतीने त्यांना आज भेट द्यायला आलो होतो आणि उपोषण हे आंदोलन शिवसेना करत नाही, परंतु मी त्यांना आश्वासन दिलं, तुम्हाला कधी लागले गरज तर उपोषणाच्या ऐवजी शिवसेना स्टाईलने आंदोलन करायचं असेल तरी आम्ही तुमच्या शिवसेना तक्रार निवारण कक्षाच्या वतीने तुमच्या बरोबर आहे.
आमच्या महाराष्ट्र राज्य I T I निदेशक संघटनेच्या वतीने आजचं स्थानिक कार्यकारिणी, विभाग कार्यकारिणी, राज्य पदाधिकारी यांच्या वतीने माननीय उपसंचालक हे आमच्या सेवावश्यक बाबी असतील, आर्थिक बाबी असतील किंवा आमचा आठ तीन नव्याण्णव पूर्वीचे जे कर्मचारी आहेत त्यांच्या अभावी सेवा ग्राह्य धरण्याबाबत शासनाने शासन निर्णय सोळा आठ एक दोन हजार चोवीस रोजी निर निर्गमित करून देखील आजपर्यंत उपसंचालक यांनी त्यावर कुठल्याही पद्धत कारवाई न करता उलट उलट अर्थी आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांना असं एक पत्र दिलं आहे की तुम्हाला हे लागूच होत नाही, अशा पद्ध अशा याचं पत्र देऊन एक सर्व शासन निर्णयाची पायमल्ली केलेली आहे. दुसरे म्हणजे जे आर्थिक बाबी असतील, कोणाच्या वेतन निश्चिती असतील, कोणाच्या बारा वर्षाच्या असतील, चोवीस वर्षाचे असतील, त्या वेळेत न होता त्याच्यावर मुद्दाम मुद्दामहून अडवून ठेवणे हे त्यांचं धोरण असतं. त्याचप्रमाणे आमच्या कर्मचाऱ्यांच्या पुरु पुरुषांचं पुरुष कर्मचाऱ्यांचं जर प्रसाधनगृह आम्ही बघितलं या संस्थेतलं तर अक्षरशः त्याची वाईट अवस्था आहे. कधी कोणत्या टायमाला कोणती पडल आणि दुर्गंधी असते. तर ह्या बाबतीत अनेक वेळा त्यांच्याशी सांगून सुद्धाही ते या बाबतीत कुठलीही कारवाई करत नाही. असे अनेक विषय आहेत छोटे मोठे, पण कुठल्याही पद्धतीचं कारवाई होत नसल्या कारणाने आम्ही त्यांना ते तीन सात रोजी तीन सा तीन जुलै रोजी एक पत्र दिलं होतं की बाबा या वेतन निश्चिती व्हाव्यात. त्यानंतर चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी एक पत्र दिलं की या होत नसल्यामुळे आम्ही बारा तारखेला बारा ऑगस्ट रोजी एक आंदोलन घेणार आहोत. त्यामध्ये कार्यकारिणी संस्थेच्या बाहेर उपोषण करेल आणि जे सर्व आमचे सभासद आहेत, निदेशक वर्ग, हा निदेशक असतील, गट निदेशक असतील, हे सर्व काळ्या फिती लावून कामकाज करतील अशा आशयाचं पत्र देऊनही त्यांनी कुठल्याही पद्धतीचं दखल न घेता उलट अर्थी त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन आमच्या विरोधात एक संभाषण करून या आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला. पण आमचे आंदोलनाचा हक्क जो आहे संविधानाने आम्हाला दिलेला, ते आंदोलन आम्ही आज केलंच. आणि परंतु सकाळी त्यांनी उपसंचालक या प्रशासनाच्या वतीने प्रशिक्षणासाठी गेलेले असल्या कारणाने माननीय उपप्राचार्य साहेब यांनी आम्हाला एक पत्र दिलं की उपसंचालक आल्यानंतर आपण एक बैठक घेऊ आणि बैठकीमध्ये त्यावर तात्काळ निर्णय घेण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे आणि आवाहन केलं आणि आम्हाला प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केला. आम्ही ते त्यांचा मान राखून आजचं आंदोलन स्थगित करण्यात आले.
Nashik Laksh news bureau report, Nashik.